Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कुठल्या अँगलनं चालतो ही सिमेंट मला सांगा जरा. तुम्ही तुम्ही कॉन्क्रीट करताय, हे बेडला असलं सिमेंट चालतं का हे? हे होय, बेड म्हणजे कॉन्क्रीट नाही आहे का? एक महिना सिमेंट पाण्यामध्ये बुजलेला आहे, तुम्ही ती सिमेंट जर कॉन्क्रीटला वापरताय किती दिवस चालणार आहे ती रोड? होय,
साहेब, दहा वर्ष गॅरंटी आम्हाला,
कशाची? ह्या ह्या असल्या मालाची दहा वर्ष गॅरंटी? हा, नाही नाही, ही ही सिमेंट वापरून तुम्ही कॉन्क्रीट करताय, ह्याची दहा वर्ष गॅरंटी?
आम्ही करून द्यायची.
अहो मी पण एक कॉन्ट्रॅक्टराचा आहे, गुत्तेदाराचा आहे मी पण. असलं सिमेंट?
आम्ही काय दगड थोडंच टाकला का साहेब?
अहो एक महिना ही पाण्यात होतं सिमेंट, तुम्ही
पाण्यातलं आम्ही घेणार नाही ना, ही घेऊ लागलो का आम्ही वापरण्यात गेलो ना आम्ही.
मग हे काय आहे? ही दगड कुठली आहेत?
अहो, जी
हे हे काय दगड नाही आहेत सिमेंटची?
तुम्ही लावला साहेब, हो का?
हा, ते मॉइश्चर होऊन खराब झालेलं ना सिमेंट.
अहो मॉइश्चर वेगळं असते, स्मूथ आहे.
अजून कसलं मॉइश्चर असतं मला काय कळतच नाहीये.
हो का, बघा ना तुम्ही, हो का?
हा
हा होय बा, लईच दगड आहे तुम्ही घालायला म्हणायला.
नाही, तुम्ही असलं काय नाही ना, राहू द्या, मी पत्रकाराला बोलवतो, राहू द्या, काय असेल ते तुमचं बघू, राहू द्या.
खराब असते सिमेंट तर तुम्ही बोला ना. हो का? हो का?
असलं एकदम भंगार क्वालिटीचं काम.
तुम्हाला जी वाटलं ना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.